मिरज सांगली रस्त्यावरील सिद्धिविनायक कॅन्सर हॉस्पिटलसमोर आज भीषण अपघात झाल्याची घटना घडली आहे. सांगलीहून मिरजेकडे येणाऱ्या भरधाव बुलेट वाहनाने तीन मोटरसायकलींना जोरदार धडक दिल्याने पाच जण जखमी झाले आहेत. जुई ठक्कर, जाफर लाला शेख, संदीप आजगेकर, यश मिलिंद पाटील राहणार मिरज यांच्यासह आणखी एक जखमी झाला आहे. या अपघातामध्ये बुलेट आणि दोन दुचाकी वाहनांचा चक्काचूर झाला असून पेट्रोल पंपावरील दोन कर्मचारीही या अपघातात जखमी झाले आहेत. या अपघातातील तिघांना मिरज शासकीय रुग्णालय येथे उपचारासाठी दाखल करण्यात आले आहे. बुलेट वाहन चालक यश मिलिंद पाटील हा अपघातात गंभीर जखमी झाला आहे. महात्मा गांधी पोलीस ठाणे येथे या अपघाताची माहिती मिळाल्यानंतर पोलिसांनी घटनास्थळी धाव घेतली होती. सदर वाहने पोलिसांनी जप्त केली असून पोलीस अधिक तपास करत आहेत.